लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणा.
दिपावली व पाडव्याच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच सौ सरस्वतीताई संतोष पाटील कदम व ग्रामसेवक गजानन मादनकर, उपसरपंच कृष्णा राठोड, सदस्य परमेश्वर कबाडे, गयाबाई बाबुराव कदम, शिला राजेंद्र बोरुडे, रेणुका सुभाष वाघमारे, दीपक खरात, कैलास जाधव, सुंदराबाई राठोड, संगणक परिचालक शिवाजी मरके, पाणी पुरवठा कर्मचारी निवृत्ती बोरुडे, शिपाई बाळू सारखे, सरपंच पती संतोष पाटील कदम आणि ग्रामपंचायत कार्यालय, हिवराराळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
मी सरस्वती संतोष पाटील कदम, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय, हिवराळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. दिवाळी व पाडव्याची सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.